नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा आपला ब्लॉगर आवरून तयार झाला होता आणि ब्लॉगर आपला आलाय पंढरपुरातील प्रदक्षिणा मार्गावर. आता आपण संपूर्ण दुर्गा माता दौड बघूया पंढरपुरातली. बघितले असेल आत्ताच आपल्या इथं महिलांची दौड मोठ्या उत्साहात निघाली आहे. आता आपल्या इथं पुरुषांची दौड किती उत्साहात आहे बघा. मग शे बघा तोप आता कशी उडते बघा, तोप कशी ऐ, कशी आहे तोप आहे तोप नुसती खरोखरची तोप कशी उडली. आता आपली संपूर्ण दौड तुम्हाला दाखवतो कशा जयघोषात आहे बघा. पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महाशी नमस्कार माझा ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, ईश्वर महाराज की जय. हा आपला प्रथम असतो तो म्हणजे ध्वज, त्यानंतर मागं सगळी आपले धारकरी असतात बघा तुम्ही. शत्रुपळे प्रतिबिंब पाहतो, गोड नाही पाणीच पिणार, साखर शिवबाच होणार, आम्ही गड्या डोंगरचे राहणार, चाकर शिवबाच होणार, बाजीराव तो वीरच मोठ. संपूर्ण राष्ट्राचे गीत गात अशी सुंदर अशी जयघोष करत दौड निघत असते. आरती स उगवती, आरती स उगवती, आरती स उगवती.
भवानी माता की जय, दुर्गा माता की जय, कालिका माता की जय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. तू प्रेरक नव तरुणांचं, तू प्रेरक नव तरुणांचा, तू प्रतीक चारित्र्याचं, तू प्रतीक चारित्र्याचा, राष्ट्रपुरुष या देशाचा जय.
तू वाचविले.
राज्य हिंदवी स्थापिले, जय भवानी जय शिवराय.
राज्य हिंदवी स्थापिले, जय भवानी जय शिवराय.
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय.
महापराक्रमी तूच करा,
महापराक्रमी तूच करा.
राज
रंग्या पळाला
पळाला पळाला मैदान सोडून पळाला,
पळाला पळाला मैदान सोडून पळाला. संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला. जय जयकार. नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. पळाला. पृथ्वीराजांचे नाव घेता मोहम्मद गोरी पळाला.
नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला साखर शोभा.
जय देवी जय देवी त्रिभुवन भुवने पाहता तुझै सेनाही, चारी श्रमलो परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडिलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
हिंदू धर्म की जय.
नमस्कार. निश्चितच तुम्हाला संपूर्ण दुर्गामाता दौड बघण्यास मिळाली असेल तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.